नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत तुमचे. आज आहे ना आपण कुरमुऱ्याचा चिवडा कसा बनवायचा ते बघूया. बघा, इथे मी आता कढई गरम करायला ठेवून घेतलेली आहे. आपण सर्वात अगोदर शेंगदाणे तळून घेऊया. मी इथे अर्धा किलो कुरमुरे घेतलेले आहे. छान आपले आता शेंगदाणे भाजले आहे, आपण काढून घेऊया. बघा, आता आपण शेंगदाणे काढून घेऊया, कुरमुऱ्यावर टाकूया. आता खोबरं तळून घेऊया. बघा, इथे खोबरं आपलं छान असं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. बघा, डाळ्या घालून घेऊया, ह्या पण छान अशा भाजून घेऊया. बघा, डाळ्या पण भाजल्या, काढून घेऊया. बघा, कढीपत्ता तळून घेऊया. बघा, कढीपत्ता काढून घेऊया. मिरची तळून घेऊया. बघा, लसूण आहे, थोडा लसूण घालूया. मिरच्या पण मी थोड्याच घातल्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. बघा, आपण मिरची पण काढून घ्यायची आहे आपल्याला. आता तळली गेली आहे. मौरी घालूया, जिरे, शेव, बघा साखर घालूया थोडीशी, मीठ घालूया, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त. हिंग घालूया, हळद घालूया. एक पोह्याचा मोठा अर्धा चमचा हळद घेतलेली आहे मी. आता हे छान मिक्स करून कुरमुऱ्यावर ओतून घेऊया. बघा, घेऊया आपण. आपल्या याच्यात शेव पण टाकायची. बघा, छान असं मिक्स करून घेऊया. आपल्या याच्यामध्ये शेव पण घालायची आहे. बघा, इथे मी पाव किलो शेव घालून घेते आहे चिवड्यामध्ये आणि छान आता आपण मिक्स करून घेऊया.
आता मी हाताने मिक्स करते. बघा, असं सर्व आता मिक्स करून घेते मी. बघा, छान असा मिक्स करून घेतलेला आहे. शेव पण घातली मी, फरसाण आणलेली होती. आणि कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.